नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण अगदी पारंपरिक पण दररोज म्हटलं तरी खायला आवडणारी अशी शेवयाची खीर करणार आहोत. अगदी सणावारांचं कारणच असण्याची काही गरज नाही, काही कारण नसताना सुद्धा तुम्ही ही खीर पटकन बनवून खाऊ शकता. चला तर मग सुरू करूया खीर बनवायला. पण जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. तर आपण आज शेवयाची खीर करणार आहोत झटपट अशी. तर त्याच्यासाठी तर मी भाजक्या शेवया घेतल्यात, या ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्याच्यामुळं तुमच्या घरी रव्याचे वगैरे बनवलेल्या असतील तर ते आधी भाजाव्या लागतात शेवयाची खीर करायच्या आधी किंवा शेवयाचं उपीट, शेवयाचा उपमा करण्याच्या आधी. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत सगळे, त्याच्यानंतर वेलदोडे पण आहे, त्याची आपण परत पूड करून ते वापरणार आहे. त्याच्यानंतर इथं अर्धा वाटी साखर आहे. त्याच्यानंतर इथं माझ्याकडं 1 वाटी दूध असं म्हणजे 1 वाटी शेवयासाठी 1 लिटर दूध आहे. हे दूध थोडंसं आटवलं जातं आणि मग परत यूज केलं जातं. तर चला सुरू करूया शेवयाची खीर बनवायला. शेवयाची खीर बनवण्यासाठी सगळ्यात पहिले तर मी दूध घेतले आणि ते आटवायला ठेवले. आता 1 लिटर दूध आहे, त्याच्यातलं कमीत कमी पाव लिटर तरी दूध तुमचं आटणं महत्त्वाचं आहे, म्हणजे क्रीमी शेवया होतात. इन केस तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणीसुद्धा घेऊ शकता, पण त्याच्यात फरक पडतो, ती क्रीमी शेवया होत नाही. तर चला हे दूध आटवून घेऊ. एकदम बारीक गॅसवर हे मी दूध आटवून घेते, सुरुवात केली आहे. चला वाट पाहूया मग. हे पहा, इथे व्यवस्थित दूध आपलं आटले. आता त्या टायमाला मी साखर ॲड करते, तुमच्या चवीनुसार करायची आहे. इथे मी टोटल 5 चमचे साखर म्हणजे पाव वाटी साखर ॲड केली आहे. आता साखर ॲड केल्यावर सुद्धा आपल्याला दूध उकळून घ्यायचे, कंटिन्युअसली आटवायचंच आहे. तर चला ते मी एका साईडला ठेवते आणि दुसऱ्या साईडला आपल्याला ड्रायफ्रूट्स आपले परतून घ्यायचे आहेत. चला तर मग ते पण करून घेऊया. एका साईडला दूध ठेवूया आणि एका साईडला ड्रायफ्रूट्स करूया. इथे मी दुसऱ्या साईडला दुसरीकडे घेतली आहे ड्रायफ्रूट्स परतण्यासाठी आणि त्याच्यात मी तूप ॲड करते. अगदी जास्त नाही, 1 ते 2 चमचे तूप इनफ होतं. आता याच्यात मी तूप ॲड केले 2 चमचे. आता व्यवस्थित आपले ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे हे लक्षात घ्या. तर चला परतून घेऊया. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण इथं वापरतानाच भाजलेल्या शेवया वापरल्या आहेत, पण तुम्ही जर घरी केलेल्या शेवया असतात रव्याच्या किंवा गव्हाच्या शेवया ज्या असतात घरी केलेल्या आपण, त्या परतून घ्याव्या लागतात, कारण त्या भाजलेल्या नसतात. विकत आणलेल्या शेवया ह्या तुमच्या ऑलरेडी भाजलेल्याच असतात, त्या पॅकेट पाठीमागं तसं लिहिलेलं असतं. तर चला इथे व्यवस्थित हे आपण आता ड्रायफ्रूट्स परतून घेणार आहोत. तूप व्यवस्थित गरम झालं की व्यवस्थित गरम झालंय. आता सगळ्यात पहिले काजू बदाम आहेत ते परतून घेणार आहे. मनुके आधी टाकायचे नाही, मनुके खूप लवकर फुलतात त्याच्यामुळं. तर हे आधी कंटिन्युअसली आपण परतून घेणार आहोत. गॅस बारीक करायचा, खूप जास्त गॅस मोठा केला तर करपायला सुरुवात होते, त्याच्यामुळं गॅस बारीक करून हे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आपल्याला 1 ते 2 मिनिटं, जास्त काही गरज नाही.
एकदा थोडंसं कलर चेंज व्हायला सुरुवात झाली की गॅस बंद केला तरी चालेल या पद्धतीने. इथं आपले हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतायला सुरुवात झाली आहे पहा. तर खूप जास्त ब्राऊन करायचे नाही हे लक्षात ठेवा, अगदी थोडेसे परतून घ्यायचे, 1 ते 2 मिनटं इनफ होतात परतायला. आता जेव्हा काजू आणि बदाम अर्धे तुमचे व्यवस्थित भाजले गेले त्या टायमाला आपण मनुके ॲड करतोय. आधी नाही करायचे, नाहीतर खूप फुलतात मनुके, त्याच्यामुळं. तर हे मी मनुके ॲड केले ते पण परतून घ्यायचे व्यवस्थित या पद्धतीने. तर हे व्यवस्थित मी परतून घेतले जातं. आता पहा मनुके व्यवस्थित फुललेत. आता त्या टायमाला आपण याच्यात आपल्याकडे जो शेवया होत्या, भाजलेल्या शेवया आहेत, ह्या विकतच्या आहेत, त्याच्यामुळं जर तुमच्या भाजलेल्या नसतील तर तुम्हाला आधी सगळ्यात पहिले शेवयाच भाजून घ्यायचं. तर इथं मी ह्या शेवया ॲड करते. तर इथं ह्या शेवया मी ॲड केल्यात आणि आपण ह्या व्यवस्थित परतून घेणार आहे मी आता या पद्धतीने. तर ऑलरेडी भाजलेल्या आहेत, फक्त ह्या टर्न करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण खूप छान खरपूस भाजल्या ना त्या तुपाचा त्याला वास लागतो जरी भाजलेल्या असल्या तरी, आणि खूप सुंदर लागतात त्या खरपूस 1-2 मिनटं तुपात परतल्यामुळं खूप छान फ्लेवर लागतो त्या तुपाचा, त्याच्यामुळं परतायच्या जरी भाजलेल्या असतील तरीसुद्धा. इथं मी या शेवया परतून घेतल्यात 1 ते 2 मिनटं, जास्त नाही. तर चला आता आपण ॲड करून घेणार आहोत. ह्या साईडला काढून घेते मी आधी. आपल्या दुधाला पण व्यवस्थित उकळी आली आहे, पाहिलं का? तर चला आता शेवया ॲड करूया. तर मी इथे या शेवया ॲड करून घेते व्यवस्थित. तर या मी शेवया ॲड केल्यात आणि पहा व्यवस्थित शिजू द्यायच्या. ॲटोमॅटिक वर तरंगून आल्या की म्हणायचं शेवया व्यवस्थित झाल्यात तुमच्या. तर इथं आपल्या शेवया व्यवस्थित होतात ते हे पहा या पद्धतीने. तर ह्या शेवया एकदम व्यवस्थित झाल्यात पहा, वरती तरंगून आल्यात व्यवस्थित. तर आता आपण काय करणार आहोत, आपण वेलची पावडर ॲड करायची ती करणार आहोत. गॅस बंद केला तरी चालतो या टायमाला. तर चला करून घेऊया. मी याच्यात ही वेलची पावडर ॲड करते थोडीशी, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही करू शकता. हे मिक्स करायचं. आता मी गॅस बंद केलाय आणि आता आपण शेवया काढून घेणार आहोत साईडला. चला तर मग काढून घेऊया. तर आता आपण आपली खीर काढून घेतोय साईडला. मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने झाली. एकदम थिक, एकदम छान, सुंदर, साधी, सिंपल, पण तरीही भाव खाऊन जाते ही खीर. तर पहा खूप अप्रतिम झाले, एकदम थिक अशी झाली आहे. तर चला मी सगळी खीर अशीच साईडला काढून घेणार आहे. अप्रतिम होते आणि काही वेळ लागत नाही. तुमच्या या सणाच्या कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, खूप अप्रतिम होते. तर चला सगळी खीर मी अशीच काढून घेते. मी सगळी खीर साईडला काढून घेते आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करते. तुम्हाला हवे ते आवडतात ते तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता डेकोरेट करण्यासाठी, सजवण्यासाठी खिरीला. आणि मग तुम्ही थंड किंवा गरम हिला सर्व करू शकता. तर पहा अप्रतिम झाली आहे.